pitruashtak. जयांच्या कृपेने या कुळी जन्म झाला, पुढे वारसा हा सदा वाढविला. अशा नम्र स्मरतो त्या पितरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. इथे मान सन्मान सारा मिळाला, पुढे मार्ग तो सदा दाखविला. कृपा हीच सारी केली तयांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मिळो सद्गती मज पितरांना, विनंती हीच माझी त्रिदेवतांना. कृती कर्म माझ्या मिळो मोक्ष त्यांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. जोडूनी कर हे विनंती तयांना, अग्नी वरुण वायू आदि देवतांना. सदा साह्य देऊनी उद्धरी पितरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. वसुरुद्रदित्ये स्वरूप पितरांना, सप्तगोत्रे एकोत्तर शताधिकुलांना. मुक्तिमार्ग द्यावा उद्धारून त्यांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. करोनी सिद्धता भोजनाची तयांना, पक्वाने आवडीने बनवून नाना. सदा तृप्ती होवो जोडीकरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मनोभावे पूजूनी तिला यवाने, विप्रास देऊन दक्षिणा त्वरेने. आशीष द्या हो आम्हा सकळांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. सदा स्मृती राहो आपुलीच आम्हा, न्यून काही राहता मापी करना. गोड मानुनी घ्यावे सेवा व्रतांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.